Edu Marathi चॅनलच्या व्ह्युअर्सचं आपल्या पुढील व्हिडिओमध्ये सहर्ष असं स्वागत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी, आश्रमशाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी, तसेच आश्रमशाळा या व्यवस्थेसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आता इथून पुढे प्रत्येक आश्रमशाळेसाठी एक परिचारिका मिळणार आहे. परिचारिका म्हणजे नर्सची नियुक्ती आता केली जाणार आहे. नुकतंच सरकारकडून याबाबत आश्वासन देण्यात आलेलं आहे. नुकतंच याबाबत सरकारकडून जाहीर करण्यात आलेलं आहे की आता प्रत्येक आश्रमशाळेसाठी एक परिचारिका नियुक्त केली जाणार आहे. नक्कीच संपूर्ण अपडेट काय आहे हे आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आपले बरेचसे एज्युकेशनल व्हिडिओज असतात, त्यामुळे तुम्हाला त्या व्हिडिओंची नक्कीच मदत ठरणार आहे. त्यामुळे आत्ताच संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील विद्यार्थ्यांच्या आरोग्याची निगा राखण्यासाठी प्रत्येक आश्रमशाळेत एक परिचारिका Nurse नियुक्त करण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याची नियमित देखरेख शक्य होणार आहे, असे आदिवासी विकास मंत्री AshokUike यांनी शनिवारी जाहीर केले. आदिवासी विकास विभागातर्फे 16 जूनला राज्यातील सर्व शासकीय आश्रमशाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन केल्याची माहितीही त्यांनी दिली. तसेच आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके यांनी शासकीय निवासस्थानी पत्रकारांशी संवाद देखील साधला. उईके म्हणाले की राज्यात एकूण 497 शासकीय आश्रमशाळा आणि 554 अनुदानित आश्रमशाळा कार्यरत आहे. नाशिक व ठाणे विभागातील शाळा 16 जूनपासून तर नागपूर व अमरावती विभागातील शाळा 30 जूनपासून सुरू होतील. तसेच इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथील शासकीय आश्रमशाळेत 16 जूनला शाळा प्रवेशोत्सवासाठी मी स्वतः उपस्थित राहणार आहे, असे देखील त्यांनी सांगितले होते. ते म्हणाले की आश्रमशाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून विद्यार्थी शिक्षण घेत असल्याने 6 वर्षांवरील वयोगटातील विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी दक्ष राहणे गरजेचे आहे आणि याच पार्श्वभूमीवर शाळेत नर्सची उपलब्धता अत्यंत आवश्यक आहे. आरोग्यविषयक तक्रारी उद्भवल्यास विद्यार्थ्यांना तत्काळ प्राथमिक उपचार देता येणार आहेत. परिचारिकांकडून आरोग्य तपासणी, वैद्यकीय सल्ला, प्रथमोपचार देण्यात येणार असून यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता वाढण्यासही मदत होईल. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासात आरोग्यदृष्ट्या सुरक्षित आणि सक्षम वातावरण निर्माण करणार असल्याने तो महत्त्वाचा आहे, असे त्यांनी नमूद केले. आदिवासी विभागातर्फे चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरती प्रक्रियेसाठी आता पवित्रपोर्टल या ऑनलाईन प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून सुधारित संच मान्यतेने निकष जाहीर करण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे अनुदानित आश्रमशाळांमध्येही होणारी शिक्षक भरती आता पारदर्शक, निकोप आणि गुणवत्ताधारित होणार आहे. यामुळे पात्रताधारक उमेदवारांना समान संधी उपलब्ध होणार आहे. पवित्र पोर्टलद्वारे निवडले जाणारे सर्व शिक्षक शिक्षक अभियोग्यता चाचणी TET उत्तीर्ण असतील. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत निश्चितच वाढ होईल. आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत दिशादर्शक ठरणारा असेल, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर या होत्या दोन मोठ्या अपडेट. नंबर 1 की आता प्रत्येक आश्रमशाळेमध्ये परिचारिकांची नियुक्ती करण्यात येईल. तसेच आता आश्रमशाळेमधील जी काही शिक्षकांची भरती आहे ती जी थेटपणे केली जायची ती आता तशी न होता पवित्रपोर्टलमार्फत ती भरती केली जाणार आहे. त्यामुळे या दोन मोठ्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितल्या. नक्कीच या व्हिडिओमधून जर तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर नक्कीच आताच या चॅनलला सबस्क्राईब करा.